आपण या जगामध्ये जीवन जगताना याच इथं दिसणाऱ्या सर्व गोष्टींना आपण खरं मानतो आणि आपण असाही समज करून घेतो की या सर्व गोष्टी म्हणजे आपल्यासाठी सर्वस्वच आहेत. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या खरं पाहता आपल्यासाठी क्षणिक सुख देणाऱ्या किंवा क्षणभंगूर आहेत. या गोष्टींपासून आपल्याला पूर्णपणे आनंद प्राप्त नाही होऊ शकत किंवा जीवनाचं ध्येय देखील या सर्व गोष्टींनी नाही गाठता येत. मग या सर्व गोष्टींचा खरंच आपल्याला काय उपयोग आहे? परंतु माणूस म्हणून आपण जगतो आणि सर्व आपलं आयुष्य याच गोष्टी प्राप्त करण्यासाठी मागे मागे धावतो, धावून धावून थकतो आणि शेवटी आपल्याला कळतं की खरं आयुष्य आपण जगलोच नाहीत. मग खरंच असं आयुष्य आपल्या काय कामाचं हा प्रश्न पडतो. संत नामदेव महाराज देखील आपल्याला या क्षणभंगूर संसाराचा, या क्षणभंगूर असलेल्या आपल्या इथल्या घडणाऱ्या ह्या भोगाविषयीच्या गोष्टींचा किंवा विषय सुखांचा दाखला देत त्यांच्या अभंगामधून आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न करतात. संत नामदेवांच्या एका अभंगामध्ये ते कशा प्रकारे हा संसार क्षणभंगूर आहे आणि आपण या संसारामध्ये कशा प्रकारे अडकत जातो, इथल्या मोहपाशाला कसं आपण बळी पडतो हेच त्यांनी दाखवून दिलं आणि सांगितलं. संत नामदेव महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, जळी बुडबुडे देखता देखता क्षण न लागता दिसे नाती, तैसा हा संसार पाहता पाहता अंतकाळी हसा काय नाही. गारुड्याच्या खेळ दिसे क्षणभंगूर, तैसा हा संसार दिसे खरा. नामा म्हणे तेथे काही नसे बरे, क्षणाचे हे सर्व खरे आहे. म्हणजे काय की सर्व गोष्टी या क्षणापुरत्याच खऱ्या आहेत, त्याच्यानंतर काय याचा आपण खरंच कधी विचार केला का? संत नामदेव महाराजांच्या अभंगानुसार बघितलं आपण तर आपल्याला काय प्रचित येते की जळी बुडबुडे देखता देखता क्षण न लागता दिसे नाती. जसे पाण्यावर आलेले बुडबुडे हे क्षणासाठी असतात, बऱ्याच वेळा ते बरे वाटतात, छान वाटतात, परंतु पाहता पाहता ते बुडबुडे दिसेनासे होतात, नाहीसे होतात. अशाच प्रकारचं हे आयुष्य आहे. पाहता पाहता आपलं आयुष्य नष्ट होऊन जातं किंवा संपून जातं. मग खरंच ह्या आयुष्यामध्ये आल्यानंतर, ह्या संसारामध्ये आल्यानंतर हे जीवन जगताना काहीतरी चांगलं करून जावं हा निश्चित आपल्या मनोदय असला पाहिजे आणि कार्य देखील तसं असलं पाहिजे. परमेश्वराच्या भक्तीशिवाय आणि अध्यात्माशिवाय कोणतीच गोष्ट या ठिकाणी आपल्याला लागू होणार नाही, हे देखील याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. पुढच्या पदात ते सांगतात, तैसा हा संसार पाहता पाहता अंतकाळी हसा काय नाही. अशा प्रकारे हा संसार आहे की पाहता पाहता हा संसार संपून जाईल. तुम्हाला हा संसार नंतर दिसणार सुद्धा नाही, तुम्ही याच्यात नसणार सुद्धा. आणि शेवटी जेव्हा अंतकाळ येईल तेव्हा तुम्ही पाहत राहताल की तुमच्या हातामध्ये काहीच राहिलेलं नसतं. जे जे काही म्हणून आपण कमवलेलं असतं ते इथंच सोडून जावं लागतं, कारण आपण जे काही आणलेलं असतं काहीच नसतं आणि नेणार आपण काय तर काहीच नाही. म्हणून एक असं वाक्य आहे की अंतकाळी आपल्याला एकट्याला जावं लागतं.
म्हणून याचा खरंच सारासार विचार आपण आयुष्य जगताना करायला हवा. पुढच्या पदामध्ये सांगतात की ते गारुड्याचा खेळ दिसे क्षणासाठी, तैसा हा संसार दिसे खरा. म्हणजे काय, तर गारुड्याचा जो खेळ असतो म्हणजेच काय, तर जादूगाराचा खेळ क्षणासाठी दिसतो, क्षणात त्याची जादू संपत्ती, डोळ्याचा भास असतो तो आपल्या, आणि हा डोळ्याचा भास आपल्याला जादू आहे असं भासवतो, परंतु ती गोष्ट खरी नसते. तसंच हा संसार आहे, वाटतो आपल्याला खरा हा, परंतु याच्या पाठीमागच्या गोष्टी अनंत असतात, वेगळ्या असतात, त्या आपल्याला जाणीव होत नाहीत. संतांना या सर्व गोष्टींची जाणीव झाली म्हणून ते देवाला प्रसन्न करू शकले. आपल्याला याची जाणीव होण्यासाठी संतत्व प्राप्त करून घ्यावं लागेल आणि संतत्व प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ईश्वरचरणी आपलं चित्त, मन सर्व काही ठेवावं लागेल. पुढच्या चरणात सांगतात ते <clears throat> नामा म्हणे ते ते काही नसे बरे, क्षणाचे हे सर्व खरे आहे. म्हणजे संत नामदेव महाराज शेवटी सांगतात की ह्या जीवनामध्ये, संसारामध्ये कोणतीही गोष्ट खरी नाही आहे, <clears throat> कारण बरी देखील नाही आहे. आणि हे ज्या सर्व ज्या गोष्टी खऱ्या आहेत आपण म्हणतो, ह्या सर्व क्षणाच्या आहेत. ह्या क्षणभंगूर आयुष्यासाठी किंवा ह्या क्षणभंगूर संसारासाठी आपण किती गोष्टी चुकीच्या करत असतो. माणसा माणसातील द्वेष असतील, कलह असतील, वाद विवाद असतील, या सर्व गोष्टीसाठी आपण पैशासाठी, संपत्तीसाठी किती जणांचं आपण नुकसान करत असतो. चांगल्या मार्गाने मिळवलेला पैसा, संपत्ती, धन, संतती ह्या सर्व गोष्टी आपल्याला लाभतात आणि आयुष्याचं सार्थक झाल्याचं समाधान मिळतं. परंतु ओरबाडण्याचा जो गुणधर्म असतो, व्यसनाधीनतेची लागलेली जी सवय असते, वमन मार्गाला जायची, वाईट मार्गाला जायची जी सवय असते, एखाद्याला त्रास देणं, त्याला छळणं हे देखील चांगलं कृत्य नाही. आणि ह्या क्षणाच्या आयुष्यासाठी जर असं जीवन जगत असाल तर खरंच आपल्याला या आयुष्यामध्ये जगताना कोणत्या गोष्टी खऱ्या वाटल्या किंवा आपण काय पुण्य कमवलं हे आपण स्वतःलाच विचारून बघितलं पाहिजे. कारण इथं कितीही पैसा कमवला तरी तो टिकणार नाही, क्षणभंगूर आहे. आणि आयुष्याच्या शेवटी जेव्हा आपण ह्या पैशाचा विचार करतो तेव्हा आपल्याला कळतं की खरंच पैसा उपयोगाला आहे का आपण कमवलेलं आपला स्वभाव, आपले गुण, आपण केलेलं कार्य, आपले माणसं हे उपयोगाला आहेत. कारण खूप पैसा असून देखील उपयोग नाही, तशी माणसं देखील जोडता आली पाहिजेत. तसं आपलं आचरण देखील शुद्ध आणि निर्मळ असलं पाहिजे, प्रामाणिकपणाचं, प्रेमळपणाचं असलं पाहिजे. या आयुष्यानंतरचं जर पुढचं आयुष्य आहे असं मानलं तर आपल्याला एक गोष्ट समजेल की तिथं कोणतं चलन लागणार आहे. पैसा हे चलन तर तिथं चालणार नाही. सोनं, नाणं, दागिने, credit card, bank balance, debit card हे कोणत्याच गोष्टी पुढच्या आयुष्यामध्ये चालणार नाहीत. फक्त पुण्य नावाचं चलन हे इथून पुढच्या आयुष्यात चालेल, पण तेच कमवायला आपण कमी पडतो किंवा त्याकडे दुर्लक्ष करतो. जरूर याचा विचार आपण सर्वांनी माणूस म्हणून करावा. जय जय रामकृष्ण हरी.